सन्मान महाराष्ट्राचा तो जागा मनात असू अभिमान.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही चिडले असाल, त्रस्त असाल आणि त्याला कारणही तसंच आहे. के डी एम सीनं घनकचरा कर म्हणजेच गार्बेज टॅक्स अचानक दुपटीने वाढवला आहे. माझा प्रश्न आहे, dombivliत कचरा व्यवस्थित उचलला जातो का? जर सेवाच दर्जेदार नसेल तर आम्ही अधिकचे पैसे का द्यावेत? हाच प्रश्न तुम्हालाही पडला आहे का? बर, दुसरा प्रश्न येतो, या निर्णयाआधी नागरिकांची परवानगी, जनसुनावणी काहीच कशी घेतली नाही? लोकशाहीत निर्णय जनतेसाठी घेतले जातात, जनतेपासून लपवून नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, महापालिकेचे अर्थकारण एवढं ढासळलं आहे का की सामान्य माणसाच्या खिशाला हात घालायला लागतोय? dombivliत पाणी कधी वेळेवर येत नाही, रस्ते खड्ड्यांनी भरलेले आहेत, कचऱ्याचं कचरा टाकण्याची युनिट तुटलेली आहेत. मग या टॅक्सचा नेमका उपयोग काय? एका मध्यमवर्गीय कुटुंबाचं महिन्याचं बजेट तसं तंग असतं. आता वाढलेल्या टॅक्समुळे तेच कुटुंब अडचणीत येतं आणि हे सगळं महापालिकेला समजत नाही की ते जाणून बुजून दुर्लक्ष करतायत. सत्ताधारी पक्ष कुठलाही असो, मग तो आज प्रश्न सगळ्यांना विचारायला हवेत. काही पक्षांनी मोर्चा काढला, ते स्वागतार्ह आहे, पण निर्णय झाला का? मोर्चा एक दिवसाचा असतो, पण नागरिकांचं आयुष्य रोजचंच असतं. के डी एम सीला थेट प्रश्न आहे माझा, घनकचरा टॅक्स दुप्पट करायला तुम्ही पात्र आहात का? सेवा जर सुधारली नसेल तर ही वाढ कशाच्या आधारावर तुम्ही मागताय? आणि हो, हे केवळ उत्पन्न वाढीसाठीच आहे का? तुमचं टॅक्स वाढण्या वाढवण्याचं जे प्रकार आहेत हे फक्त उत्पन्न वाढीसाठीच आहेत का? लोकांची फसवणूक आज तुम्ही करत आहात. आज आवाज उठवला नाही तर उद्या आणखीन टॅक्स वाढतील आणि तेव्हा आवाज हा पर्याय उरलेलाच नसेल. तर विचार करा, प्रश्न विचारा, कारण तुम्ही करदाता आहात. मित्रांनो, गप्प बसणारे नव्हे. मी हेमंत कुमार केळकर. माझा जो विषय मांडलेला आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओतून. आणि हो, जाता जाता सांगणे, सबस्क्राईब बटन शेजारी जॉईन बटन आहे, आपण आम्हाला जॉईंट व्हा.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.